Suspension is not punishment. आपण खूप आरडाओरड करतो आणि सांगतो निलंबित केल्यानंतर ते परत जॉईन होतात आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष मदत होते. या प्रकरणी पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचा गैरव्यवहार झाल्याचा या ठिकाणी दिसून येत आहे. आठ कर्मचाऱ्यांनी जे खालच्या लेवलचे होते त्यांच्यावर सस्पेंड झाला. दोन वर्ग बचे अधिकारी आहे, त्यांच्या निलंबनाची कारवाई पुढच्या आठ दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी शासन स्तरावरून करण्यात येईल. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की रिकव्हरीचा. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अशा चांगल्या प्रकल्पामध्ये अशा पद्धतीचा गैरव्यवहार करणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. सिस्टममध्ये हा मेसेज गेला पाहिजे अध्यक्ष महोदय की आम्ही काही केलं तरी आमचं काही बिघडत नाही, जास्तीत जास्त एक दोन वेतनवाढ थांबेल. ही जी सौम्य शिक्षेची मुळे जी हिंमत वाढून गेलेली आहे याच्यावर कारवाई करणं खूप आवश्यक आहे. सामान्य प्रशासन विभाग माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे आहे. अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणी विभागीय चौकशी वर्षानुवर्ष प्रलंबित राहते आणि मग एकदा जॉईन झालं की मग ते पैशाचं काय झालं कोणी कोणाला विचारायला तयार नाही. या सभागृहामध्ये आज दुसरी लक्षवेधी आली. या सभागृहाचा एक एक मिनिटासाठी किती किंमत मोजावी लागते अध्यक्ष महोदय. आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्यात करण्याऐवजी अधिकारी वर्ग विभागीय चौकशीमध्ये गुंतलेले आहे, लोकप्रतिनिधी तक्रारी करण्यामध्ये गुंतलेले आहे. हे देखील एक अतिशय वाईट पार्ट आहे समाजातला. त्यामुळे अशा पद्धतीचे दोषी लोकांवर कारवाई करण्यासाठी जी काही एस ओ पी आहे, निलंबनानंतर तीन महिने पन्नास टक्के पगार, नंतर पंच्याहत्तर टक्के पगार आणि नंतर कामावर घेणं, या सर्व व्यवस्थेसोबत शिक्षेचे शिक्षेमध्ये काय प्र कारण की भ्रष्टाचाराच्या विरुद्ध झिरो टॉलरन्स पाहिजे. आणि त्यामुळे मी या लक्षवेधीच्या अनुषंगाने आपल्याला सभागृहाला आश्वस्त करतो की जी ए डीला आम्ही विनंती करू की याची नवीन एस ओ पी कठोर अशा पद्धतीने करण्यात यावी की जेणेकरून अशा पद्धतीचं धाडस पुन्हा करण्याची हिंमत होऊ नये. आणि पुन्हा सांगतो की अपार झालेली रक्कम ही परत शासनाच्या तिजोरीत आली पाहिजे, म्हणून रिकव्हरीची प्रक्रिया याची देखील एक एस ओ पी करायला पाहिजे की ती लवकरात लवकर ते पैसे शासनाचे अपार झालेले पैसे वसूल झाले पाहिजे. हे देखील निर्णय करण्यासाठी आम्ही जे डीला विनंती करू.